नमस्कार, आज तेवीस मार्च संध्याकाळचे साडेसात वाजून गेलेत. आज आपण बघूया की राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढलेला आहे आणि लवकरच तापमान हे बेचाळीस अंश सेल्सिअस पार होण्याची शक्यता आहे. उद्या आणि परवा राज्यामध्ये पावसाचा देखील अंदाज आहे. ती माहिती बघण्यापूर्वी आपण बघूया की काल बावीस मार्च रोजी राज्यामध्ये तापमान दिवसाचं कसं राहिलं. तर चंद्रपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसवरती या ठिकाणी तापमानाची नोंद आहे. दक्षिणे दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये देखील जवळपास सदोतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षाही अधिक तापमानाची जवळपास चाळीस अंश सेल्सिअसपर्यंतच या ठिकाणी देखील नोंद आहे. आणि उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार या ठिकाणी देखील चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती तापमानाची नोंद झालेली आहे. म्हणजेच राज्यामध्ये आता चांगल्यापैकी उन्हाचा चटका हा वाढलेला आहे. आणि या संदर्भाची जी माहिती आहे तर ती आपण अगोदरच जवळपास दहा बारा दिवसापासून शेतकऱ्यांना दिलेली होती की राज्यामध्ये बावीस तारखेपासून जवळपास उन्हाचा चटका वाढेल. त्याचं कारण म्हणजे की राजस्थान आणि गुजरातमध्ये उष्णतेची लाट आलेली आहे आणि हेच वारे काहीसे महाराष्ट्राच्या उत्तर विभागातून अंतर्गत विभागामध्ये प्रवेश करीत आहे आणि त्यामुळे उष्णतेच्या झळा ज्या आहेत तर चांगल्यापैकी महाराष्ट्रामध्ये जाणवत आहेत. सध्याची परिस्थिती आपण बघितली तर लातूर, नांदेड, धाराशिव या ठिकाणी चांगल्यापैकी ढगाळलेलं वातावरण आहे. जवळपास पाऊस येतो का काय अशा प्रकारची स्थिती लातूरमध्ये आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहमदनगरचा उत्तर पश्चिम विभाग, पुणे, सातारा, त्यानंतर सांगली, कोल्हापूर यासोबतच चंद्रपूर, यवतमाळचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील ढगाळलेलं वातावरण आहे. आणि उद्या जो पावसाचा अंदाज असेल तर खास करून मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी असणार आहे. हलकाच पाऊस असेल, खूप मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही, परंतु ते तरी देखील पाऊस होईल. आपण काल देखील या संदर्भात माहिती दिलेली आहे की जवळपास या ठिकाणी अधूनमधून वातावरण जे असेल तर पावसाची शक्यता निर्माण होईल किंवा ढगाळ वातावरण निर्माण होईल जास्तीचं. त्यासोबतच जो चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली या ठिकाणी देखील उद्या पावसाचा अंदाज आहे. आणि परवाचा जो पावसाचा अंदाज असेल तर तो खास करून विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये जास्तीत जास्त शक्यता आहे की चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलक्याच पावसाचा अंदाज असेल, परंतु शेतकऱ्यांनी आपला कांदा आणि गहूसारखं पीक या ठिकाणी भिजू भिजण्याची शक्यता असते. त्यामुळे अगोदरच तयारी करणं या ठिकाणी आपल्यासाठी गरजेचं आहे. आणि या खालोखाल जे पावसाचा अंदाज असेल तर तो यवतमाळ, त्यासोबत नांदेड, परभणी, हिंगोलीचा दक्षिणेकडील विभाग, धाराशिव, सोलापूरचा पूर्वेकडील विभाग, लातूर आणि नांदेड या ठिकाणी देखील परवासाठी पावसाचा अंदाज असेल. या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातील देखील धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. आणि आपलं पिकाचं या ठिकाणी आपण नियोजन करू शकता, कारण की आता सध्या कांद्यासारखी पिकाची काढणी चालू आहे आणि गहू पिकासारखी देखील काढणी आहे. आणि जेव्हा पाऊस येतो किंवा आभाळ येतं किंवा पाऊस येतं, अचानक झालेली कोणतीही घटना शेतकऱ्यांसाठी चांगली नसते, कारण शेतकऱ्याची पूर्णतः धावपळ या ठिकाणी उडत असते. त्या त्याच्याकडे कुठल्याही साधन सामग्रीची पूर्तता होण्यासारखी त्याची परिस्थिती नसते, त्यामुळे त्याला ऐन वेळेवरती कुठलंही साधन मिळणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली पूर्वकल्पना दिलेली आहे, तयारी करावी.
आणि उन्हाचा चटका जर आपण बघितला तर जवळपास उद्यासाठी हिंगोलीचा उत्तरेकडील विभाग, यवतमाळचा पश्चिम विभाग, अकोला आणि वाशिम या ठिकाणी अतिशय ऊन तीव्र राहील. जवळपास या ठिकाणी चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. कदाचित कदाचित एक्केचाळीस अंश सेल्सिअस देखील या ठिकाणी पार करेल. आणि पंचवीस तारखेपासून जे असेल तर राज्यामध्ये अजून या ठिकाणी उष्णतेचा पारा वाढणार आहे. राज्यामध्ये अतिशय कडक ऊन जाणवणार आहे, ज्यामध्ये खास करून पश्चिम विदर्भातील आणि पूर्व विदर्भातील काही जिल्हे, ज्यामध्ये चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती, बुलढाणा, त्यासोबत जळगाव, जालन्याचा उत्तरेकडील विभाग, हिंगोली, नांदेडचा पूर्वेकडील विभाग, अकोला, वाशिम या ठिकाणी ऊन हे अतिशय तीव्र राहील. जवळपास बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी तापमान नोंदवलं जाऊ शकतं, परंतु पंचेचाळीस अंश सेल्सिअसची शक्यता थोडीशी कमी आहे. बेचाळीस ते चौवेचाळीस दरम्यान या ठिकाणी तापमान राहणार आहे. आणि या खालोखाल जर आपण बघितलं तर तापमान जे असेल तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्यासोबत अहमदनगर, पुण्याचा देखील काहीसा मध्य आणि पूर्वेकडील विभाग, साताऱ्याचा पूर्वेकडील विभाग, त्यासोबत सो सांगलीचा पूर्वेकडील विभाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे तापमान असेल तर चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी देखील राहण्याची शक्यता आहे. आणि दक्षिणेकडे जे तापमान असेल तर जवळपास हे चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. काही काहीसं तापमान इतर महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये कमी राहण्याचा अंदाज आहे. आणि पालघर, ठाणे या ठिकाणी देखील काहीसे तापमानामध्ये बऱ्यापैकी वाढ असेल, म्हणजे चाळीस अंश सेल्सिअस या ठिकाणी देखील वरती राहण्याचा किंवा त्याच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. आणि जो पूर्वेकडील विदर्भ विदर्भ असेल या ठिकाणी थोडीशी तापमानामध्ये काहीशी कमतरता येईल, म्हणजे कमी नाही नाही होणार, परंतु चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपासच या ठिकाणी राहील. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातीलच्या तुलनेमध्ये पूर्व विदर्भामध्ये काहीसं तापमान कमी राहील. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.